हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जे आपले तांबा पितळाचे भांडे आहे ते कसे स्वच्छ करायचे झटपट असे, कारण एखादा सण वगैरे असतो आणि त्या दिवशी आपल्याला स्वयंपाक हे सर्व कामे करायचे असतात. समजा दिवाळी असो किंवा कोणताही सण असो, आपले पूजाचे जे भांडे असतात ते झटपट साफ होण्यासाठी एवढं घसत बसायला लागतात, हाती खराब होतात आणि वेळही जातो. तर असेच आपले तांबा पितळाचे जे भांडे आहेत ते जास्त घसायची काही गरज नाही, फक्त जादुई पाण्याने धुवायचे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग झटपट आणि एकदम सेकंदाच्या आत आपले भांडे स्वच्छ होणार आहे. चला तर मग. तर इथं माझे हे तांब्याचे भांडे आहेत देवाचे. तर मी देव धु देवाला आंघोळ घालण्यासाठी यूज नाही करत, कारण हा खूप मोठा आहे. हे ता हे पातेलं तर तुम्ही बघता पितळाचं. त्यानंतर हे ताट आहे आणि जे रेग्युलरचे दिवे आहेत तेच, बाकी मी समय वगैरे आहे ते ऑलरेडी धुवून ठेवलेलं आहे. तेच मी तुमच्यासोबत आता शेअर करते. एकदम झटपट होतं. तर चला तर मग तुम्हाला दाखवते काय काय घ्यायचं आणि कसं कसं घ्यायचं ते. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचाभर आपल्याला लिंबूसत्व किंवा सायट्रिक ॲसिड. हे कुठेही कोणत्याही किराणा दुकानामध्ये भेटून जातं. आपल्याकडे महाराष्ट्रात तर लगेच भेटतं, इकडं आमच्याकडे तरी लवकर भेटत नव्हतं. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचेभर मीठ टाकायचं आणि त्यानंतर तीन ते चार ग्लास पाणी टाकायचं. पाणी शक्यतो आपलं याचं ज्या खारं पाणी जर असेल ना ते टाकू नका, त्यामुळे काय होतं आपले भांडे आणखीनच खराब होतात. जर चांगलं पिण्याचं पाणी असेल तर जे जारचं असतं ते टाकलं ना तर व्यवस्थित काळे वगैरे पडणार नाही. त्यामुळे छान ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हा तुम्हाला मी इथं गडवा घेतलेला आहे आणि हा दाखवते. फक्त आपल्याला ह्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे, काही करायचं नाही, फक्त बुडवून घ्यायचं त्यामध्ये. आणि आता पाणी कमी आहे आणि हा मोठा आहे त्यामुळे मी असं हाताने पाणी टाकते. तर व्यवस्थित सगळीकडे पाणी टाकून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता लगेच क्लीन होऊन जातो झटपट असं. आणि एखादा सणवार काही असेल तर मग आपल्याला एवढं वेळ नसतो की एवढे भांडे, आणि सगळ्यांनाच माहीत आहे तांबा पितळाचे भांडे म्हणा, देवाचे कोणतेही वस्तू असो त्याला क्लीन करण्यासाठी किती वेळ जातो. लिंबूनी जरी म्हटलं ना तर खूप वेळ आपल्याला ते घसत बसावं लागतं. त्यानंतर हातही खराब होतात आणि पुन्हा सेम कशानेही घसले तरी कोणतेही का तुम्ही साधं सोपनी घसा, पितांबरीनी घसा, तरीही हे भांडे आपल्याला नंतर एखाद्या ड्राय कपड्याने, एखाद्या कॉटनच्या कपड्याने पुसूनच ठेवावं लागतात, नाही तर मग याच्यावरती लगेच पाण्याचे डाग पडतात. तर तुम्हाला यामध्येही असंच करायचं आहे. तर मी तांब्या धुवून घेतला जो गडवा होता, त्यानंतर ही पातेलं आहे माझं चहाचं, तेही धुवून घेतलं त्या पाण्यामध्ये. फक्त आपल्याला त्या पाण्यामध्ये मी काढ घालायचं आणि एक वरती काढायचं आहे बस, बाकी काही नाही. फक्त धुवायचे त्या पाण्याने आणि फक्त एखाद्या कॉटनच्या रुमालने तुम्ही ते बघू शकते तर मी पुसते आहे. त्या पद्धतीने एकदम इझी आहे पुसून घ्यायचं. तर तुम्हाला मी आधी सांगितलं की पुसावंच लागतं, नाही तर डाग पडतात. त्यानंतर हे जे की दिवे आहे डेली लावण्याचे माझ्या देवाचे, तेही मी यामध्ये पाण्यामध्ये धुवून घेत आहे, फक्त धुवायचे आहे. आणि एक मिस्टेक माझ्याकडनं अशी झाली की हा दिवा मी मोकळा करून, म्हणजे त्यातले व पार्ट वेगवेगळे होतात ना, ते वेगळे करून धुवायला पाहिजे होतं, पण ते नंतर मला पुसायच्या वेळेस लक्षात आलं. त्यानंतर हे देवाचं ताट आहे, हेही मी या पाण्यामध्येच धुवून घेत आहे. तर तुम्ही ते बघू शकता एकदम क्लीन झालेलं आहे. फक्त एवढंच आहे की पिण्याचं पाणी यूज करा, खारं पाणी यूज केलं तर त्यामध्ये ऑलरेडी क्षार असतात, तर तेही चालतं, बाकी काही नाही. त्या पाण्यानेही धुतलं तरी चालेल, पण मग एवढंच आहे की लगेच पुसून ठेवा, कारण त्या पाण्याचे डाग तर निघतच नाही लवकर. किती जर काही करा, खाऱ्या पाण्याचे डाग लवकर कधीच निघणार नाही, तुम्हालाही हे माहीतच असेल. तर इथं जे देवाचं ताट आहे माझं तेही छान असं क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. फक्त मी धुवून काढलेलं आहे, अजिबात घसायचं वगैरे नाही. आणि जर तुम्हाला वाटतच असेल एखादी वस्तू जास्तच खराब झालेली आहे तर तुम्ही हे थोडंसं एखादी एक स्क्रब फिरून फिरूनही घेऊ शकता. तर हा दिवा मला असं वाटलं थोडंसं चांगलं निघण्यासाठी घसून घ्यावं म्हणून मी इथं घसून घेतलेला आहे. नाही घसलं तरी चालतं, व्यवस्थित छान निघलेला होता, पण काही ठिकाणी राहिलेलं होतं म्हणून मला असं वाटलं. आणि घसून जर घेतलं ना तुम्ही एखाद्या स्क्रबने तर अजिबात काळं पडणार नाही, जरी ह्या पाण्यातून काढलं तरीही. तर हे धुवून घेतलेलं आहे मी आणि आता लगेच एका कपड्याने पुसून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हा दिवा पुसून घेते, बाकीचंही मी पुसून ठेवलेलं आहे ते तर तुम्हाला दाखवतो. तर हे असं ओपन होतं, मी ओपन करूनच घसत असते, पण यावेळेस मला पिल्लूची घाई गडबड चालू होते त्यामुळे आठवण नाही गेलं. ओपन करून त्या पाण्यामध्ये धुवून जर काढलं असतं तर हे छोटे छोटे कॉर्नर आहे तेही व्यवस्थित मग त्या पाण्यामध्ये धुवून काढता आले असते. तर ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम तर मी करेलच, पण एकदम सोपी पद्धत आहे. आणि लिंबू सत्व तर सगळ्यांना माहीतच आहे, सायट्रिक ॲसिड कुठेही भेटून जाईल तुम्हाला इझिली. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त दिवा क्लीन झालेला आहे माझा.
तांब्याही छान निघालेला आहे, फक्त एवढंच आहे धुतल्यानंतर लगेच पुसून काढायचं, नाही तर मग ते आतमध्ये काळं पडतं. तर आतमध्ये छान निघालेलं आहे, दिवाही एकदम मस्त निघालेला आहे. खूप जुना झाला आहे हा दिवा आणि ह्या दिव्याचं खालचं पिल्लूने खेळायला घेतलं आहे. ताटही तुम्ही इथं बघू शकता एकदम चकाचक झालेला आहे. आणि पातेलं तर डेलीचं माझं असतंच, मी घासत असते लिंबू वगैरेनी, पण आजही छान निघालेलं आहे. तर मस्त घसून झालेले आहे. तर एकदम झटपट आहे, सण वगैरे असेल तर तुम्ही असं झटपट करू शकता, धुवून काढू शकता. आणि नुसतं पाण्याने धुवायचं आणि पटकन पुसून काढायचं. जर तुम्ही धुवून ठेवलं आणि दुसरं धुवायला लागलं तर मग ते काळं पडतं. ही एक गोष्ट लक्षात राहू द्या फक्त, बस बाकी ओके आहे. आणि चांगली ट्रिक आहे, नक्की यूज करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ती. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.